सद्भावना तिरंगा मिठाई केंद्र तेरा ऑगस्टपासून तिरंगा बंगला हॉटेल सिटी पार्कच्या मागे उपलब्ध राहणार आहे, अशी माहिती दिव्याकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
स्वातंत्र्य महोत्सवानिमित्त सद्भावना तिरंगा व मिठाई केंद्र दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सद्भावना तिरंगा बंगला हॉटेल सिटी पार्कच्या मागं आणि प्रभात टॉकीज समोरील गांधी ट्रॅक्टर दुकानासमोर उपलब्ध राहणार असल्याची माहिती सद्भावना सेवा दलाचे प्रमुख दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या तिरंगा केंद्रावर तिरंगा ध्वज, ओढणी, शेला, टी शर्ट, पगडी, बॅच यांसह सोळा नमुन्याचे तिरंगा वस्तू उपलब्ध करण्यात आले आहेत. ड्रायफ्रूट, तिरंगा बर्फी, केशर लाडू, मसाला ड्रायफ्रूट, चिवडा यासह इथं विविध पदार्थ मिळणार आहेत. मागणीप्रमाणे बनवण्यात आलेली फायबरची तीन ते साडेतीन फुटाची आकर्षक भारत मातेची मूर्तीही इथं उपलब्ध होणार आहे. शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते भारत माता मूर्तीचं पूजन करण्यात येणार असून त्यानंतर बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी वंचित उपेक्षित घटकांना घराघरामध्ये लाडूंचं वाटप करण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींकरता भारतीयों के अपने त्योहार के उत्सव दृश्य या विषयावर चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
गेल्या तेहतीस वर्षापासून एक संदेश घेऊन येथेच नव्हे पूर्ण भारतामध्ये मी फिरत आहे. तो संदेश आहे तो एका एकतासाठीचा आणि तो आहे प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन घराघरातून साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, गोडधोड खाऊन खाऊन साजरे करा, एकमेकांच्या भेटी घेऊन साजरे करा. जसं आपण आपल्या सणामध्ये दिवाळी, दसरा, मोहरम याच्यामध्ये त्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात ते करायला पाहिजे, कारण हा आपला सण आहे. तिरंगा बंगला चार पुतळ्यासमोर सिटी पार्कच्या मागे या ठिकाणी क हे केंद्र उभे करण्यात येते. हे तुमच्या सर्व नागरिकांच्या, देशभक्त नागरिकांच्या मदतीसाठीच आपण हे उभे करण्यात करतोय. तर सर्वांनी येथे यावं आणि आपली एकी दाखवावी, एकजुटता निर्माण व्हावी यासाठी अवश्य सण साजरा करावा. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण या सद्भावना केंद्रावर तिरंगा बंगला येथे यावं. आणि दुसरं केंद्र आहे ते नव्वेस पोलीस चौकीजवळ प्रभात टॉकीजसमोर, ते छोटं केंद्र आहे, ते तिरंगा केंद्र आहे, त्या ठिकाणी सुद्धा भेट घ्यावी. हे सद्भावना केंद्र तेरा ते पंधरा तिरंगा केंद्र आणि हा जो मिठाई केंद्र चालू राहील. आणि तेरा ते पंधरा मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच्यानंतर लगेच इथून आजूबाजूचे जे मोलकरीणबाई आहे किंवा काम कर करणारे ड्रायव्हर आहे किंवा वॉचमन आहेत त्यांना वाटण्यात येईल फ्रीमध्ये लाडू बर्फी वाटण्यात. त्याच्यानंतर अनाथ शाळा आहे, आश्रमशाळा आहे, त्यांना वाटण्यात येईल. त्यानंतर इथे या गावामध्ये मार्केट, भाजी मार्केट आहे किंवा रस्त्यात बसलेले जे असतात रिपेअर करणारे, सायकल रिपेअर करणारे, बूट चप्पल रिपेअर करणारे, यांना अशा प्रकारे हा सण सर्वांना एकत्र घेऊन साजरा करण्यात येतो.
या पत्रकार परिषदेस ध्रुवेश गांधी, सोना गांधी, श्रुती गांधी, स्नेहा गांधी, नारायण छाबरिया, रोशन शेख आदी उपस्थित होते.